चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कापसाचे लागवड शेतकरी करीत असायचे, परंतु कापसावर येणारे बोंड अळी, लाल्या रोग, न मिळणारा भाव असे अनेक कारणांमुळे कापूस उत्पादक शेतकरी हे कापसाकडे पाठ फिरवत इतर पिकाकडे वळताना दिसत आहे. चोपडा तालुक्यात कापसाच्या क्षेत्रापेक्षा मक्याच्या क्षेत्रात वाढ झालेली आहे. यावर्षी जून महिन्यात पाऊस सुरू झाल्याने शेतकऱ्यांनी शेतात पेरणीला लवकर प्रारंभ केले होते. खरीप हंगामाच्या सत्त्याण्णव टक्के पेरणी पूर्ण झाली आहे, परंतु यावर्षी कापसाच्या क्षेत्रात वीस टक्क्याने घट होऊन त्या क्षेत्रात मक्याच्या क्षेत्रात वाढ झालेली असल्याचे तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंखे यांनी सांगितले.
अ, चोपडा तालुक्यात सरासरी खरीप पिकांखालील क्षेत्र हे साधारणतः एकोणसाठ हजार एकशे एकोणावीस हेक्टर एवढं आहे. त्याच्या अगेन्स्ट जर आपण पाहिलं तर अ, जून महिन्यामध्ये वेळोवेळी वेळोवेळी आपल्याला पर पर्जन्यमान अ, आढळल्यामुळे आपल्याला साधारणतः सत्त्याण्णव पूर्णांक वीस टक्क्यापर्यंतचं आपलं खरीपची पीक पेरणी झालेली आहे. ही एक चांगली आणि समाधानाची बाब असून आपल्याकडे कापूस या पिकाचं जे सरासरी क्षेत्र होतं त्याच्यामध्ये जवळपास वीस टक्क्याने घट झालेली असून त्या अंतर्गत येणारे जे काही क्षेत्र आहे ते मका पिकामध्ये आपल्याला खूप सिग्निफिकंट असं वाढलेलं दिसून येत आहे. साधारणतः गेल्या अ, वर्षाच्या कम्पेअरमध्ये जर पाहिलं तर आपल्याला मका या पिकाचं सरासरी क्षेत्रापेक्षा एकशे शहात्तर टक्क्यापर्यंतची लागवड अद्याप आपल्या तालुक्यामध्ये झालेली आहे.